कोरेगाव मतदारसंघात पाच प्रमुख रस्त्यांचा होणार विकास, राज्य सरकारची तत्वतः मान्यता. नामदार महेश शिंदे यांच्या प्रयत्नांना यश. रेल्वे विस्तारामुळे सातारा जिल्ह्याचा विकास, भाजप नेत्या डॉक्टर प्रियाताई शिंदे यांचे प्रतिपादन. कोरेगाव तालुक्यातील शिरढोण व पिंपोर्डे खुर्द भुयारी मार्गाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन लोकार्पण. जलसंपदा विभागाने केली प्रभावी उपाययोजना. धोम पाणी बचाव संघर्ष समितीने आजचे ठिय्या आंदोलन घेतले मागे. पाटण तालुक्यातील कराटे येथील ग्रामपंचायत सोसायटी पदाधिकाऱ्यांचा पालकमंत्री शंभूराज देसाईंच्या उपस्थितीत दौलतनगर मरळी येथे शिवसेनेत प्रवेश. अमृत भारत योजनेअंतर्गत कराड तालुक्यातील पार्ले येथे अंडरपास पुलाचे भाजपचे लोकसभा समन्वयक रामकृष्ण वेताळ यांच्या उपस्थितीत उद्घाटन संपन्न. कराड शहरातील मंगळवार पेठ येथे दलित पॅन्थरची बैठक संपन्न झाली. या बैठकीत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. कराड तालुक्यातील वडोली निळेश्वर येथे अंतर्गत रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन भाजप किसान मोर्चा सरचिटणीस रामकृष्ण वेताळ यांच्या उपस्थितीत पार पडले. पाटण तालुक्यातील काळोली येथे सभामंडप कामाचे भूमिपूजन शरद पवार गटाच्या I T सेलचे प्रदेशाध्यक्ष सारंग पाटील यांच्या उपस्थितीत पार. कराड तालुक्यातील उमरज येथे बाजार समितीत पाळण्यात आला कडकडीत बंद. पाटण तालुक्यातील निवी येथे गंज जळून शेतकऱ्याचे हजारो रुपयाचे नुकसान. पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी पाटण तालुक्यातील दौलतनगर मरळी येथे घेतल्या जनतेच्या समस्या जाणून. लोकप्रतिनिधींच्या निष्क्रियतेमुळे खटाव तालुका पाण्यापासून वंचित, माजी आयुक्त प्रभाकर देशमुख यांचे खटाव तालुक्यातील वडूज येथे प्रतिपादन. परमपूज्य सद्गुरू राघव चैतन्य महाराज यात्रा व रथोत्सव खटाव तालुक्यातील नेर येथे मोठ्या उत्साहात पार पडली. धर्मवीर बलिदान मास संदर्भात शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या धारकऱ्यांची माण तालुक्यातील दहिवडी येथे आढावा बैठक संपन्न. जावली तालुक्यातील कुसुंबी येथील काळेश्वरी देवीच्या यात्रेपूर्वी ग्रामस्थांनी गावात राबवली स्वच्छता मोहीम.
सातारा शहरातील दत्तनगर कॅनॉलजवळ गोडवली येथे लॅपटॉप चोरणारा चोरटा सातारा शहर पोलिसांनी केला जेरबंद. सातारा जिल्हा परिषदच्या समोर पेन्शन मिळावे या मागणीसाठी ग्रामपंचायत कर्मचारी व कामगारांचे आंदोलन. सातारा कृषी उत्पन्न बाजार समितीचा लाक्षणिक संप. वाई तालुक्यातील भोगाव येथे विनापरवाना लाकडाची वाहतूक केल्याप्रकरणी वाई वन विभागात गुन्हा दाखल. एकावर वाई वन विभागाची कारवाई. वाई शहरातील मिशन हॉस्पिटलसमोर रस्ता रोको केल्याप्रकरणी मराठा आंदोलकांवर वाई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे महाविकास आघाडीची स्क्रिप्ट वाचून दाखवतात, सातारा जिल्हा भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांचा आरोप. वाई येथील हरिहरेश्वर बँक घोटाळ्यातील सर्व आरोपींना शिक्षा होत नाही तोपर्यंत लढा सुरू ठेवणार, ठेवीदार बचाव संघटनेचे नितीन सावंत यांचा इशारा. छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात जलजीवन मिशनच्या कामाचा मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी घेतला आढावा. ऐंशी वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या दिव्यांगांना घरातून मतदान करता येणार, मुख्य निवडणूक आयुक्त श्रीकांत देशपांडे यांनी दिली माहिती. वंचित घटकांच्या उन्नतीसाठी अधिकारांचा वापर करा, मुख्य निवडणूक आयुक्त श्रीकांत देशपांडे यांची माहिती. ठाणे येथील संकेत भोसले यांच्या मुलाची हत्या करणाऱ्यांना फाशीची शिक्षा द्या, बहुजन समाज पार्टीचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. विश्रांतीचा आर्थिक मोबदला मिळावा यासाठी एस टी कष्टकरी जनसंघाचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन. बेकायदेशीरपणे मालमत्ता कर वसुली प्रक्रिया राबवित असल्याबद्दल सातारा नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट यांना निलंबित करा, ॲडव्होकेट सचिन तोडकर यांनी केली मागणी. नवी एम I D C येथे खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी अनोळखी व्यक्तीवर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
सातारा नगरपालिकेच्या माजी उपनगराध्यक्ष दीपाली गोडसे यांच्या स्वामी समर्थ कृपा एंटरप्राइजेस उद्योग समूहाला श्रीमंत छत्रपती सौ दमयंतीराजे भोसले यांनी दिली सदिच्छा भेट. सौ दीपाली गोडसे यांनी महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी सुरू केलेला उद्योग इतरांसाठी प्रेरणादायी, श्रीमंत छत्रपती सौ दमयंतीराजे भोसले यांचे गौरवोद्गार.